साक्री तालुका निसर्ग मित्र समितीच्या तालुका अध्यक्षपदी प्राचार्य BM Bhamre, सचिवपदी CG Bhamre तर कार्याध्यक्षपदी सुरेश भाऊ पारख व डॉक्टर अजय नांद्रे यांची एकमताने निवड करण्यात आली. साक्री तालुका निसर्ग मित्र समितीच्या कार्यकारिणीची मुदत संपल्यामुळे नूतन कार्यकारिणी स्थापन करण्यापूर्वी समितीचे संस्थापक प्रेमकुमार अहिरे दादा व जिल्हा अध्यक्ष बापूसाहेब DB Patil यांनी साक्री तालुका अध्यक्षपदी प्राचार्य BM Bhamre यांची नियुक्ती जिल्हा कार्यकारिणी बैठकीत आधीच निवडीचे पत्र देऊन केल्यानंतर तालुका कार्यकारिणी स्थापन करण्याचे सूचित केले होते. त्यानुसार आज साक्री येथील विमलबाई पाटील महाविद्यालयात प्राचार्य BM Bhamre यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आलेल्या निसर्गप्रेमी कार्यकर्त्यांच्या बैठकीत सन 2024-25ची नूतन कार्यकारिणी एकमताने गठीत करण्यात आली. उपाध्यक्षपदी संजय बच्छाव दहिवेल, विद्यानंद पाटील कासारे, प्राध्यापक रवींद्र ठाकरे निजामपूर, डॉक्टर जहागीरदार साळुंखे साक्री व नरेंद्र देवरे म्हसदी यांची तर सहकार्याध्यक्षपदी सुहास सोनवणे व दिनेश बोरसे यांची, सहसचिवपदी प्राध्यापक डॉक्टर अभिजित भामरे, विनोद देसले व सावण घुगे यांची तर संघटकपदी नरेंद्र पगारे, मनोहर भामरे व सुभानदादा मंसुरी यांची तर प्रसिद्धी प्रमुखपदी रघुवीर खारकर, सतीश पेंढारकर व सुनील देसले यांची तर सदस्य म्हणून प्राध्यापक डॉक्टर मनीषा पाटील, भावना नांद्रे, सुवर्णा देसले, मंगला पारख, अश्विनी नांद्रे, दीपक नांद्रे, प्रभाकर गांगुडे, चेतन पगारे, जयेश सोनवणे, हंसराज देसले, योगेश बी नांद्रे, नितीन सोनवणे, राकेश देसले, कल्पेश शिंदे, नवजीवन देवरे, राकेश देसले, दत्तात्रय ठाकरे यांची निवड करण्यात आली आहे. राहुल राठोड, Prashna Chinha News, साक्री.
म्हणजे घरोघरी आम्ही झाडं लावलं, पण आमच्याकडे एक चूक झाली, नंतर लक्षात आली की आम्ही सप्तपर्णी झाडं लावले. सप्तपर्ण झाले आणि संपूर्ण झाडे जगले, एकही झाड असे नाही की ते जगले नाही. परंतु नंतर असं लक्षात आलं की ज्यावेळेस त्याला ते फुलं येतात तर त्या फुलांचा खूप त्रास होतो आणि मग लावलेले झाडं एक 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 ते कमी करून दुसरे झाड लावायची वेळ आलेली आहे. आणि मग आता आपण जे झाड लावणार आहोत ना की ते असंच लावायचे की त्याचा आपला त्रास होणार नाही, कारण की आपण कोविड-19ला सामोरं गेलं आणि मग जे कुठलं झाड आपलं आवश्यक आहे असंच झाडांचं आपण या ठिकाणी लावायचे. भले दोन झाडं कमी लावले चालतील, पण जे कायमस्वरूपी असेल असं झाडाचं आपण या ठिकाणी मात्र निवड करायचं, तसं झाड लावणार आहोत.
किती झाडं बसताय?
कुठं? माझ्या गावामध्ये जर 700-800 झाडं होते बरं का, त्याच्यामध्ये हळूहळू त्याला कमी होतात, दुसरे झाड लावले जात आहेत, कारण की त्याच्यानंतर एका वेळी सगळे जगले ना आणि एका वेळेस ते फुलं येतात त्यांना आणि पूर्ण गावामध्ये ते वास यायच्या. आणि नंतर असं लक्षात आलं की याच्यापासून काही आणखी विपरीत परिणाम देखील होतो माणसाला, काही ना श्वासाचा त्रास सुरू झाला होता, पण ते बऱ्यापैकी कमी केले, परंतु त्यांनी ते थांबलं नाही, ते काम सुरूच आहे. आणि म्हणून आपण देखील या तालुक्यामध्ये, कारण आपला तालुका सगळ्याच बाबतीत अग्रेसर आहे.